मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज.
सावदा नगर परिषद, सावदा, जिल्हा जळगाव. जुना फैजपूर रोड टेलिफोन ऑफिसच्या शेजारी असलेल्या व्यापारी संकुलातील 40 गाळ्यांचा फेर ई लिलाव सूचना. सावदा नगर परिषदेकडून तमाम नागरिकांना कळविण्यात येते की नगर परिषदेकडून गट नंबर 602 मधील आरक्षण क्रमांक 20 या जागेवर नवीन बांधण्यात आलेल्या 40 गाळ्यांचा फेर ई लिलाव सहावी वेळ, तसेच सीस नंबर 333 या जागेवर नवीन बांधण्यात आलेल्या 5 गाळ्यांचा फेर ई लिलाव चौथी वेळ शासनाच्या http://www.eauction.gov.in या संकेतस्थळावर आयोजित करण्यात येत असून सदर ई लिलावात सहभाग नोंदवण्यासाठी नगर परिषदेकडून तयार करण्यात आलेल्या अटी व शर्ती तसेच ई लिलाव निविदेचा विस्तृत नमुना उपरोक्त http://www.eauction.gov.in या संकेतस्थळावर तसेच नगर परिषद कार्यालयाच्या नोटीस बोर्डवर दिनांक 18/07/2025 रोजी सकाळी 11 वाजेपासून ते दिनांक 11/8/2025 रोजी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत पाहावयास उपलब्ध आहे. अधिक माहितीकरिता सावदा नगर परिषद वसुली विभागाशी संपर्क साधावा. भूषण वर्मा, मुख्याधिकारी, सावदा नगर परिषद. बबन काकडे, प्रशासक, सावदा नगर परिषद. शहराच्या मुख्य रस्त्यावर जुना फैजपूर रोडवर असलेल्या या भव्य अशा पालिकेच्या व्यापारी संकुलातील 40 व्यापारी दुकानांचा फेर ई लिलाव पद्धतीने होणार आहे. तरी परिसरातील व जिल्ह्यातील नागरिकांनी यामध्ये सहभागी होऊन आपला व्यवसाय वृद्धिगत करण्यासाठी संपर्क साधावा. लेवाजगत न्यूजमार्फत ही जाहिरात प्रसिद्ध.
लेवाजगत यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा लेवाजगत. धन्यवाद.